अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखा समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, देशामधील रूढी परंपरामध्ये महत्त्वाचा स्थान असलेला पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा जो आहे तर तो 17 सप्टेंबरपासून सुरू होत असून 2 सप्टेंबरला त्याची समाप्ती जी आहे ती होणार आहे. पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये पितृपंधरवडा साजरा केला जातो. या काळामध्ये लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात व त्यांचं ऋण व्यक्त करतात. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं, महाळसुद्धा म्हटलं जातं, महालय असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं. पितृपक्षात पितृपूजा, पितृतर्पण हे सर्वात पुण्यदायी मानलं जातं. जे व्यक्ती श्राद्धकर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रामधून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळामध्ये काही काम करणं अशुभ मानलं जातं. कोणतेही शुभ काम करणं, जसे की घर घेणे, घर बांधणे किंवा लग्न जमवणे, गाडी खरेदी करणे, हे अशी जी कामं करणं आहेत ना, ही सर्व कामं करणं वर्ज्य मानलं जातं बघा. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत घरामध्ये आपल्या चुकूनही या ज्या दोन भाज्या आहेत त्या आपल्याला बनवायच्या नाहीत. तसेच या पितृपक्षाच्या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये या दोन भाज्यांचं सेवनही आपल्याला करायचं नाही. त्याचबरोबर या 15 दिवसामध्ये बघा, आपण तिथीनुसार आपल्या पितरांचं श्राद्ध हे करतच असतो. आणि काय होतं की त्यावेळी ज्यावेळी आपण तो जो नैवेद्य बनवणार आहोत त्या नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला ह्या ज्या दोन भाज्या आहेत ह्या भाज्यांचा सुद्धा समावेश जो आहे तो करायचा नाही. जर आपण या भाज्या पितृपक्षामध्ये सेवन केल्या तर आपल्या घरामधून लक्ष्मीही काढता पाय घेईल, पितृ त्यांचा आशीर्वाद पितृदोषामध्ये बदलतील. तसेच आपल्याला बघा पितृदोष जो आहे तो भोगावा लागू शकतो, घरामध्ये आर्थिक अडचणी सुरू होतील. आणि बघा, 99% लोकांना माहीत नाही की अशा कोणत्या भाज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये सेवन केल्या नाही जा पाहिजे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा बघा, प्रत्येक घरामध्ये थोडाफार पितृदोष हा असतोच असतो. पितृदोष म्हणजे काय? तर बघा, एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केलेले नाहीत किंवा व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला, त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागू शकतो. आणि हे केवळ एका पिढीतच नाही तर पिढ्यानपिढ्या हा पितृदोष जो आहे तो चालू राहतो. मग पितृदोष हा 3 पिढ्यांचा लागतो किंवा मग 7 पिढ्यांचा सुद्धा लागू शकतो.
आता बघा, आपल्या घराला पितृदोष आहे हे कसं ओळखायचं? तर बघा, घरामध्ये आपली मुले नसणे. बघा, अनेक वेळा असं होतं की कितीही उपाय तपाय केले तरी बऱ्याचशा जोडप्यांना अपत्य सुखापासून वंचित राहावं लागतं, त्यांना संतती प्राप्ती जी आहे ती होत नाही. किंवा मग जर समजा एखादं मूल जन्माला आलं तर ते मग मंद अपंग असू शकतं. नाहीतर मग बघा, मुलं जन्माला येतात आणि मरण पावतात, हे सुद्धा एक पितृदोषाचं सुद्धा लक्षण असू शकतं. त्याचबरोबर बघा, नेहमी तोट्यामध्ये असणे, जसे की पितृदोषामुळे व्यवसायातून तसेच नोकरीमध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपलं नुकसान जे आहे तर ते होत असतं. तसेच बघा, कुटुंबामध्ये मतभेद होणं, घरामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होणे, तर त्यालासुद्धा पितृदोष जो आहे तो कारणीभूत ठरू शकतो. तसेच बघा, सतत एखादी व्यक्ती आजारी असणे, घरात जे व्यक्ती असतात तर त्या व्यक्तीपैकी, त्या सदस्यांपैकी कोणतीही व्यक्ती जर समजा सतत आजारी असणं, तसेच लग्नाच्या वयाची मुलं मुली उपवर झालेली आहेत आणि त्यांच्या लग्नामध्ये लग्न जोडण्यासाठी अडथळे येतात किंवा लग्न जमल्यानंतर लग्न होऊन सुद्धा अगदी घटस्फोटांपर्यंत काही गोष्टी पोहोचतात. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांचा वारंवार अपघात होतो. तर हे जे लक्षण आहे तर ते पितृदोषाचे लक्षण असू शकते. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला हे कळत नाही की ही पितृदोषाची लक्षणं आहेत. तसेच पितृपक्षाच्या दिवसामध्ये पितर कोणत्या ना कोणत्या रूपाने पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्या नातेवाईकांना आशीर्वाद जे आहे ते देत असतात. परंतु बघा, आपण खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये अशी काही चूक करत असतो ज्यामुळे आपल्या पितरांना राग जो आहे तो येऊ शकतो आणि त्यांचा जो अशुभ परिणाम आहे तर तो आपल्यावरती होऊ लागतो. यामध्ये पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे असा की बघा, शास्त्रामध्ये सांगितलेला आहे पितृपक्षाच्या दिवसामध्ये चुकूनही मांस आणि मद्याचे सेवन करू नये. यामुळे पूर्वजांना राग येतो आणि त्याचा थेट परिणाम जो आहे तर तो वंशावरती होत असतो, आपल्या मुलांवरती होत असतो. यानंतर बघा, पुढचा जो पदार्थ आहे तर तो म्हणजे कांदा. कांदा आणि लसूण पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला चुकूनही खायचा नाही. कांदा आणि लसूण हे सेवन करायचं नाही. त्याबरोबर हे तामसिक पदार्थ मानले जातात. आणि बघा, पितृपक्षामध्ये सात्विक अन्नग्रहण केले जावे, जेणेकरून आपले जे विचार आहेत त्या विचारामध्ये साधेपणा राहावा आणि पितृसुद्धा प्रसन्न होतात. तसेच आपण जेव्हा आपल्या पितरांसाठी नैवेद्य बनवणार आहोत तर त्याच्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण हा जो आहे तो आपल्याला वापरायचा नाही. यानंतर बघा, पुढचा जो पदार्थ आहे तर तो म्हणजे हरभरा. हरभरा डाळ किंवा काळे चणे किंवा इतर कुठल्याही प्रकारचे चणे जे आहेत तर ते आपल्याला पितृपक्षाच्या काळामध्ये खायचे नाही आहे. हे खाणे अशुभ मानले जाते. तर मग हरभरा हा सातू असो, हरभरा असो, सातू असो किंवा हरभऱ्याची डाळ असो किंवा मग हरभऱ्यापासून बनवलेली मिठाई असो किंवा काहीही असो, एखादा गोडाचा पदार्थ काहीही असो, ते तुम्हाला जे आहे ते सेवन करायचं नाही. त्याचबरोबर बघा, पुढचा जो पदार्थ आहे तर तो म्हणजे मसुरीची डाळ. पितृपक्षाच्या काळामध्ये बघा, मसूर डाळ खाणेसुद्धा निषिद्ध आहे. फक्त शिजवलेले अन्न खावे, ते शुभ मानले जाते. त्याचबरोबर मसूर आणि हरभऱ्याची डाळ हे सर्व अशुभ मानले जाते. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये मुळा असेल किंवा कोबी असेल, वांग्याची भाजी असेल, कंदमुळं असतील, तर या ज्या काही भाज्या आहेत तर या घरामध्ये बनवल्या जात नाहीत. तसेच बघा, या भाज्यांचे सेवनही पितृपक्षाच्या काळामध्ये केलं जात नाही आणि या भाज्या पूर्वजांनासुद्धा दिल्या जात नाहीत. आणि बघा, म्हणून जेव्हा तुम्ही पितरांचं श्राद्ध करणार आहात तर त्या श्राद्धाच्या वेळी अशी भाजी बनवू नका किंवा ती भाजी कोणत्याही ब्राह्मणाला सुद्धा तुम्ही देऊ नका. श्राद्धामध्ये बघा कोणत्याही स्वरूपामध्ये हरभरा वापरला जाणार नाही किंवा सातू खाल्ले जाणार नाहीत, याची विशेष करून काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये असं म्हटलं जातं की शिळे अन्न जे आहे ते खाऊ नये आणि या दिवसामध्ये बघा तुम्हाला शिळे अन्नसुद्धा खायचं नाही आहे. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या काळामध्ये चुकूनही तुम्हाला काही वस्तूंची आपल्याला खरेदी जी आहे तर ती करायची नसते. जसे की नवीन कपडे, नवीन घर असेल, नवीन गाडी असेल किंवा एखादं कुठलंही शुभ कार्य जे आहे तुम्ही करायचं ठरवलं असेल, साखरपुडा असेल किंवा दुसरं काही असेल किंवा एखाद्याच्या लग्नाची तारीख ठरवणं असेल किंवा बघा घरामध्ये तुम्ही एखादी वास्तुशांती वगैरे करणार असाल तर यासारख्या शुभ गोष्टी ज्या आहेत ना तर त्या पितृपक्षाच्या काळामध्ये करू नये असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये चुकूनही चप्पल जी आहे तर तीसुद्धा खरेदी करू नये असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या काळामध्ये बूट किंवा चपला खरेदी केल्या जात नाहीत. त्याचबरोबर पितृपक्षाच्या काळामध्ये नखे किंवा केस कापणे हे सुद्धा वर्ज्य मानलं जातं. जर बघा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या सर्व नियमांचे पालन जर केले तर आवर्जूनच तुम्ही करा. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला कुणालाही अपशब्द जे आहेत तर ते बोलायचे नाहीत. कुठल्याही प्राण्याला तुम्हाला इजा पोहोचवायची नाही. तुमच्या घरावरती जर एखादी गाय येत असेल दारावरती तर दररोज गाईला एखादी चपाती तुम्ही खाऊ घाला. कावळा येत असेल तर कावळ्यासाठी थोडासा भात किंवा इतर पदार्थ सुद्धा तुम्ही कावळ्याला खायला देऊ शकता. किंवा तुमच्या घरीच एखादा कुत्रा असेल तर दररोज त्याला तुम्ही नित्यनियमाने सकाळ आणि संध्याकाळ एखादी चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती मी नियमित खाऊ घालायची आहे. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये चुकूनही झाडं जी आहेत तर तीसुद्धा कापली जाऊ नयेत. तर बघा, हे सगळे जे नियम आहेत तर ते आपल्याला आजपासूनच पितृपक्ष संपेपर्यंत आवर्जून पाळायचे आहेत. आणि बघा, या मी तुम्हाला भाज्या सांगितलेल्या आहेत त्या भाज्यांचे सुद्धा सेवन तुम्हाला करायचं नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.